तर नमस्कार मित्रांनो, आज भरपूर पाऊस झाला आमच्या इथं. भरपूर म्हणजे भरपूर झाला बघा, कमीत कमी तास दोन तास तरी चांगला पाऊस झाला, एकदम मुसळधार पाऊस. तर सर्वांना पहिल्या पावसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. पण पहिल्याच पावसात आमचं पत्र असं गळाल्यात की काय सांगायलाच नको, सगळीकडं पाणीच पाणी झालं आहे बघा काय. तर हे बघा मित्रांनो, सगळं पाणी घरात पार तळ झालं म्हणे झालं आमच्या घरात, पत्र गळून गळून बघा बघा हे सगळं पाणी घरात झालं आहे आमच्या. कसं काय पाणी आहे घरात, ही गरिबांची अवस्था असते बघा अशी. पहिल्याच पावसाने हाला आमचा असं झालेत, तर अख्खा पावसाळा आमचा कसं काय डायरेक्ट तळच होतंय काय अजून घरात असं वाटायला लागलंय. तर आम्ही काय केलं आहे आता तेवढ्यासाठी बघा, हे असे कॅरी बॅगा लावल्यात घरात, दिसल्या का? पत्र गळत्यात म्हणून तर ते कॅरी बॅगा लावल्यात, दिसले का? हो का, इथं एक कॅरी बॅग लावली. मग सगळ्या अशा घरात कॅरी बॅगाच लावल्यात आम्ही. तिकडे बी बघा तो का तिथं कॅरी बॅग लावले, तरी पण असं गळतंय बघा सगळीकडं, आहे का? आणि तरी असं पाणी साठलंय ह्याच्यात, सगळ्या घरात पाणी झालंय बघा आमच्या. बाहेर तर झालंच झालंय पटांगणात, हो काही चिखल. आणि पहिल्याच पावसात हाल झाल्यात आमचा असं, तर परत कसं काय व्हायचंय हे पावसात. वा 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 वा, सौम्या कसं काय ग,
छान आहे, छान आहे.
छान आहे का पाऊस? हां, स्विमिंग पूल झाला आपल्या घरात. बघा किती पाणी झालंय घरात, सगळ्या घरात पाणी झालंय, पाणीच पाणी.
पाऊस तर मेन महत्वाचा आहे, घरात पाणी झालं काढा येतंय.
हां, एवढं खरं आहे मित्रांनो, पावसाची गरज आहे सगळ्यांना आणि पाऊस झालाच पाहिजे.
आमच्याकडे तर लय पाण्याची आपदा आहे, त्यामुळे पाऊस आलाय म्हणून आम्ही लय खुश आहे.
हम्म, घरात पाणी झालंय त्याचं काही दुःख नाही आम्हाला, पाहू द्या किती व्हायचंय ते घरात पाणी, पण हां, पण ते पाऊस आला ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
आठ आठ दिवस पाणी येत नाही आमच्याकडे वापरायचं. हम्म.
सगळ्यांसाठी आनंदी दिवस आहे या पावसाचा, म्हणून सर्वांना पहिल्या पावसाच्या हार्दिक शुभेच्छा अजून एकदा. हे बकेटमध्ये काढ ना पाणी,
दारात बिले पाणी झालं ना, बकेट आणायला झालं म्हणून असं काढते, सुटून डायरेक्ट बाहेर जाते.
काढा पाणी बाहेर टाका.
हो का इथं सौम्या पण पाणी पा काढते बाहेर. पहिल्याच पावसात असा हाल चालू झालेत आमचं. अख्खा पावसाळा काढायचा आहे आम्हाला आता. पत्रागाळ काय त्याच्यामुळे असं झालं बघा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
मध्ये.
बाय. तोवर
आता
बाय
घ्या पावसाचा आनंद सगळेजण.
श्रावू बाय बाय कर,
बाय बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाय बाय कर.
बाय कर.
ए चला पाणी बाहेर काढू आता हे सगळं. चला बाजारा व्हिडिओ, बाय बाय.